अति बघ ह्याच्यात
याच्यात हा, ह्याच्यात हा. हम्म.
आणला दांगो आणला ना. नमस्कार मंडळी, मी हर्षल जमी, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट संध्याकाळी कोकणातून मंडळीनो निसर्गरम्य वृंदावन गावातून स्वागत असा. तर मंडळीनो आज होय तर तर आज मंडळीनो ना हळदीच्या गौरीचो दिवस आज, जे गौरी आवाहन तर बावडेवरती ते गौरी तिथून हे केलं जातं, आणले जातं तिथं शास्त्रानुसार. तर मंडळीनो आता अर्धी लोकं गेली आहेत बावडीवरती, तर मी पण आता तकडेच जात आहे. तर आईने पण आमची येत थोड्या वेळाने, आईने घरी येत, तर तिथं साफसफाई करतात आणि हे करतात, ते तुमका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. मी व्हिडिओ बनवतोय.
व्हिडिओ.
हा, रान काढणाऱ्यांचो साफसफाई जोरात चालू आहे.
कोण करीत दाजी येऊ दे सांगू.
मग दाजी खाया मग मग दाजी येऊ नको
माझा फुल घालून राहू लागल दहा
मग लय आमचा फुल घालूचा.
पाया पडून गेले तेव्हा, पाया पडून म्हणजे साडी टाकून गेले ना, चाली चाली असा भोवडत म्हटलं राहून दे, येऊन घासते.
हो नाही तू म्हटलंस आम्ही घासते भांडी आता तुला.
हो घासू चाले काय घरात तुझं पाऊल घालते तसं ती हजीर बाबू हाक मारू लागलो भांड्या घास घातले तसं जा.
फुगडेवाले नाही इलेत ना वरती आबाकडे
होय खय खयसले
वत सगळा पाणी निघ पातळ घे
येत टेंबारलेच, तेच आमचं चालू होता.
लांबचे लांबचे दगडीपर्यंत त्या मेटक्यापर्यंत.
एक मुंबई काय आता काय सांगणार तिका.
तुझ्या गावात नाही तर ती विचारतेस काय?
मी विचारते म्हणजे मी आताच
हा, दुसऱ्यांच्या
इकडे इकडे
दिलंय,
दाखवायचं नाही.
असा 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 एवढा घे तुझ्या पायापासून.
मी आता दिलंय. मी इलेलो कधी रात्री, त्यानंतर मी पेंगे काढतोय रात्री
कधी
हम्म.
झोपले.
रात्री हा.
मग
दुसऱ्यांच्या अंगात भटनाक बसले आणि पडत जसे.
काप काट या पीठ हा
तू बघलं खय
हा रांगोळ्या रांगोळी घेऊन जा दर्शना.
काय काय ठेवलं
अति बघ ह्याच्यात
याच्यात हा, ह्याच्यात हा. हम्म.
आणला दांगो आणला ना
इकडचा इकडचा बघ. हम्म. घे तिला पाठी टाकते
कोसंबीर.
तीन गावाना वेगळा वेगळा पाणी एक लागत वाटतात.
त्या पाठीमागं हवा.
नारळ कसं ह्यो सोललेलो.
सांगता.
मी काय आणले तर माझा डोका नाही चालला. आता इसरू कसा गो, काय जमतच नाही. काय करू तरी काय. बाया इथं तांबे ते भरलेलो.
खयलो ह्यो की तो खयलो
हाय तो तो
आणि तो कोणाचा मग?
निरंजन आणले नाही मग सांगते काय चाललंय.
हो का हा.
हा नाही आग बस झाला. आता लहान
धुलच पण नाही. धुलं तो बाळा नाही. काय तर हा तिकडे पेलो.
पुगळी जोरात आवाज येतो.
हा.
कोणाकडे फुगडी?
आबाकडे
कोणाची?
टेंबारची.
माशी जायते ते बघू.
होय. हम्म.
वर के तुझ्या केसाक लागत अगरबत्ती वर करशील.
काकीच्या मोबाईलला आधी नेट आहे का विचारा.
सकाळी गाठा
म्हणजे कोणी काढलं संजू तू?
धार नाही का माणसात जरा
भारी काढलं यार.
तो लावता ना आपलो.
पाऊस पण येतो. पाऊस येतोय.
घंटा नाही आणला घाट.
आहे काय
माझी नाही आणले ती.
आधी नैवेद्य दाखवून
की तो कापूर टाक.
हम्म.
बाई तो जास्तच आहे.
ती गौरीचे पूजा
जर पाऊस गेलो होतो कधी साडेचार वाजल्यापासून तयार करून थांबून राहिली.
मी थंय सगळा टाकून इलय.
मी ते खोबरा खिशीत होतो त्यावर रंजा गेला.
बाई
मसाली वाटा वाट बाई वाटते.
ए नानू, ए नाना,
चंदू चंदू सांग ना.
ए ज्ञानेश्वर,
प्रसादी कापे प्रसादी.
नाण्या नाण्या.
परवाच्या दिवशी तुमच्याकडे होतो काय गे नाण्या?
हो. कधी?
एकदम सगळा हा असो आवऱ्यासारखं
हम्म. माका व्यवस्था खा
नाही उद्या.
पाच दे पाच.
मग आता तर खाली लागली.
कोणाला द्यायचं?
खाल्लं ना.
काकीला.
चिक्को काय तो मोटर लावला नाही ना.
ठीक आहे.
पुढे हे केलं ना, साफ केलं ना, नंतर अंघोळ नाही केलं.
या हो, या काढणं ठेवा, काढून नाही तर आतमध्ये जाय,
पाणी या घे तोंडात.
आतमध्ये जाय काढणं.
ए
या घे.
तू इक तू घंटा घेऊन इकडं ह्या पार्टीत त्या पार्टीत ती घंटा घेऊन चालली या.
नानिया, घंटा घेऊन ये. घे.
होय.
ते पाणी काढूचा परत. घंटा कशी वाज वाजव रे घंटा.
आणि ते हळ- हळदीचं नाव वेगळं अजून करू भया.
दे इकडं.
का घे तू का घे.
देते काकू, वाजवतो मी.
दे घंटा दे, मी वाजवतो. आमची घंटा कुठे गे?
आता तांदूळ.
भारी करते स्वस्त भारी. तोंडात पाणी घेऊन बाहेर वक्षी. दरवाजा उघडा काय गे?
काय माहिती. हे आता धर पण आता. ते कुठून आहे तो खाली.
तर मंडळीनो, फायनली आपली हळद अं, हळदीची गवर घरी इलेली असा.
हळद लाव.
आणि आई!
म्हणून तुझ्या अंगाक हळद लावता. जमला जमला जमला. हळदीची वर.
गेला चुरचुरूक लागला बघलं.
त्या तर होईच बरोबर.
मंडळीनो, माझा ऍक्सिडेंट झाला. तर हे बघा, हे खाली पप्पांनी ह्याचा हे ठेवलेला, तेका मी माझो ठेच लागला आणि मी जाऊन भिंतीक घास पाडलंय. तर हे बघा, रक्त उडाला, पूर्ण चकदान गेला. तो पाहिलो.
अगरबत्ती येते.
तर म्हणजे आपले गणपती बाप्पा इकडे बघा आणि इकडे हळदीची गवर. आणि उद्या आज गौरी आवाहन म्हणजे उद्या आपलं गौरी पूजन असत. तर गौरी सजवतात आणि तो व्हिडिओ तुमका मी दाखवीनच. तर सो मंडळी नो, चला. तर मंडळी नो, फायनली हळदीची गवर घरी येऊन बसलेली असा. तर मंडळी नो, आपलो हो शॉर्टकट म्हणजे छोटो व्हिडिओ बनवलाय हो, हळदीचं गौरीचो म्हणून छोटंसं व्हिडिओ बनवलाय. तर मंडळी हे व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर मंडळी येतंय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय. तर चला मग, गणपती बाप्पा मोरया आणि गौरी माते की जय.